Hello and welcome back to the channel. तर आजचा आहे रविवार आणि रविवार म्हणजे एकदम कामाचा दिवस असतो, खूप काम असतं. तर आज आम्ही बाल्कनी साफ करायला घेतलेली आहे. कबुतरांनी खूप घाण केलेली बाल्कनीमध्ये, त्यामुळे आज आमचा बेत होता की बाल्कनी साफ करायची. आणि बाल्कनीमध्ये आम्ही जे पिजन नेट येतं जाळं ते पण लावून घेणार आहोत. तर सचिन इथे बाल्कनीचे जे प्लांटर स्टँड आहे ते क्लीन करतोय. तर इकडे त्याची क्लिनिंग सुरू आहे आणि मी पण मस्तपैकी नाश्त्याला घेते, नाश्ता बनवते. तर चला मग जाऊया नाश्ता बनवायला. तर आजच्या रेसिपीमध्ये ना मी बनवणार आहे झटपट आणि इझी पास्ता बनवणार आहे. रोज रोज संडेला पोहे खाऊन खूप कंटाळा आलेला. तर मी त्यासाठी ना 1 ते 2 चम्मच तेल घेतलेलं आणि त्यानंतर मी बटर टाकून घेतलेलं आहे. बटर टाकल्यानंतर ना 8 ते 10 मी लसणाच्या कळ्या इथे टाकलेल्या आहे. त्यानंतर मी कांदा आणि मिरची टाकून छान तेलामध्ये परतून घेणार आहे. तर कांदा आणि लसूण परतून झाल्यानंतर ना मी इथे मटर टाकून घेतलेले आहे. तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मी ते टमाटर टाकलेलं आहे. जसं कॅप्सिकम तुम्ही टाकू शकता, त्यानंतर तुम्ही गाजर टाकू शकता. जेवढ्या तुम्ही जास्त भाज्या टाकाल तेवढी पास्ताची टेस्ट मस्त लागेल. तर आता नेक्स्ट आहे, मी इथे मॅगी मसाला टाकून घेतलेला आहे. एक पॅकेट मी मॅगी मसाल्याचं इथे टाकलेलं आहे आणि मग मी अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेला आहे इथे. आणि छानपैकी आपल्याला इथे मस्त चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला ना जो पास्ता आहे तो कुकरमध्ये मी तुम्हाला बनवून सांगणार आहे. खूप झटपट आणि इझी रेसिपी आहे आणि खूप मस्त लागतो कुकरमधला पास्ता. तर यानंतर ना मी तिखट टाकून घेतलेला आहे. तर मी इथे अर्धा चम्मच तिखट टाकलेला आहे, कारण वियांशला पण पास्ता आवडतो, मग त्या हिशोबाने मी तिखट इथे टाकलेला आहे. जास्त तिखट नको व्हायला, कारण तो छोटा आहे त्यामुळे. आणि मस्तपैकी खूप सारी कोशिंबीर इथे टाकून घेतलेली आहे. तर मी ना इथे एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. या मसाल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, पण मला कुठेतरी कमी वाटलं म्हणून मी परत अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे.
आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे, कारण मला मिठाचं प्रमाण कळत नाही म्हणून मी स्टार्टिंगला कमीच मीठ टाकते. आणि त्यानंतर आपल्याला पास्ता टाकून घ्यायचा आहे. मी थोडंसं चम्मचने इथे मिक्स करून घेतलं मिठाला आणि त्यानंतर मी इथे पास्ता टाकणार आहे. तर माझ्याकडे एक पॅकेट होता पास्त्याचा, तर मी अर्धा पॅकेट इथे वापरलेला आहे पास्त्याचा. आणि छान चम्मचच्या साहाय्याने मी ते मिक्स करून घेते. आणि मिक्स करून झाल्यानंतर ना आपल्याला जे कुकरचं भांडं आहे ते लावून घ्यायचं आहे. आणि भांडं लावल्यानंतर ना आपल्याला 2 ते 3 सीट्या द्यायच्या आहे कुकरच्या. 2 ते 3 सीट्यामध्ये आरामात तुमचा पास्ता शिजून जातो. आणि झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते की आपला पास्ता कसा बनलेला आहे. तर सीट्या झालेल्या आहे, तुम्ही बघू शकता एकदम डिलिशियस पास्ता दिसतोय. तर आम्ही नाश्ता करतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही विहांशला गार्डनमध्ये घेऊन गेलेलो आहोत. तर नाशिकमध्येच इथे गव्हर्नमेंटचं गार्डन आहे, तर तिथे मुलांना खेळायला टॉय ट्रेन्स वगैरे आहे. तर विहांशची फेवरेट ॲक्टिव्हिटी आहे टॉय ट्रेनमध्ये बसणं. तर इथे बसलेला आहे, पण त्याला खूप हुरहुर लागलेली आहे की ही टॉय ट्रेन अजूनपर्यंत का सुरू होत नाही, मला का नाही जाऊ देत आहे पुढे. सगळे मुलं बसल्याशिवाय ती टॉय ट्रेन सुरू होणार नाही असं आम्ही विहांशला सांगतोय. संडेचा दिवस हा विशेषतः विहांशसाठी खूप स्पेशल असतो, कारण त्या दिवशी पप्पा त्याला बाहेर फिरायला घेऊन जाता, कारण बाकीचे दिवस पप्पांकडे वेळ नसतो. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.